नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
मुलांना स्वीकारतो पण त्यांच्या आईशी लग्न केलेलं नाही, धनंजय मुंडे यांच्या वकिलांचा युक्तिवाद. धनंजय मुंडे यांच्या वकिलाने वांद्रे सत्र न्यायालयाच्या अंतरिम आदेशाला आव्हान देत कोर्टात युक्तिवाद केलेला आहे. त्यांनी मुंडे आणि करुणा मुंडे यांच्याशी अधिकृत लग्न केलं नाही असा दावा केला आहे. मुलांना आर्थिक मदत देण्याची तयारी असल्याचं सांगत करुणा मुंडे स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचं नमूद करण्यात आले. राष्ट्रवादी नेते धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडे यांना दर महिन्याला दोन लाखाची पोटगी देण्याच्या वांद्रे सत्र न्यायालयाच्या अंतरिम आदेशाच्या विरोधात दाखल केलेला केवळ आज अंतिम सुनावणी होत आहे आणि करुणा मुंडे यांनी पोटगी देण्याच्या वांद्रे सत्र न्यायालयाच्या अंतरिम आदेशाला धनंजय मुंडे यांनी माझ्या गाव सत्र न्यायालयात आव्हान दिलं होतं. तर पोटगीची रक्कम तुटपुंजी असून तीन लाख नऊ रिपीट तर पोटगीची रक्कम तुटपुंजी असून नऊ लाख रुपये करण्यात यावी अशी मागणी मुंडे यांनी केली आहे. आता या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी कोर्टात बाजू मांडली. करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या खऱ्या पत्नी आहेत. मी मुलांना स्वीकारत आहे पण मी त्यांच्या आईशी लग्न केलेलं नाही. धनंजय मुंडे यांचे करुणा मुंडेंसोबत झालेलं लग्न अधिकृत नाही. धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडे यांच्याशी अधिकृत लग्न केलेलं नाही. करुणा मुंडे यांनी पंधरा लाखाच्या जवळपास वर्षाचं इन्कम आहे, त्या इन्कम टॅक्स भरतात, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, तरी त्यांना पोटगीसाठी त्यांनी अर्ज केलेला आहे असा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केला. करुणा मुंडे यांचा स्वतःचा व्यवसाय आहे, त्यांना माझ्या पैशांची गरज नाही, त्या स्वतःच्या स्वतःचं खरं करत आहेत. सातत्यानं करुणा माझ्यावर वेगवेगळे आरोप करत आहेत. करुणा मुंडे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत असंही धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.